राम राम मंडळी, भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान सासवड इथं रंगायला लागलं, ज्या मैदानाला नामदार केसरी असा मान आणि सन्मान सुद्धा आहे. मित्रांनो, कालच आपण व्हिडिओ बनवला होता संध्याकाळी आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आजच्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका नऊ Hindkesari bakasur शंभर आणि एक टक्के दाखल होतोय आणि ते बी टॉप पायऱ्यात. मित्रांनो, सासवडचाच असणारा बैल अगदी चांगल्या पद्धतीने पळतो. ह्याच्या आधी सुद्धा bakasur आणि त्या बैलाची जोडगोळी झाली होती, पण काही कारणानं बकासूरच्या पायाला लागल्यामुळं त्या मैदानात बकासूरला हार पत्करावी लागली होती. पण आज पुन्हा एकदा तो जोड एकत्र पळतोय आणि चांगल्या पद्धतीनं पळून त्या जोड जोडगोळीनं आत्ता गट क्रमांक सत्तावीस मध्ये निकाल घेतलाय. ती जोडगोळी म्हणजे bakasur आणि कन्हैया, सासवडकरांचा कन्हैया जबरदस्त बैल आहे खऱ्या अर्थानं. नक्कीच चांगल्या पद्धतीनं तोही पळ दाखवतोय आणि बकासूरनंही चांगला पळ दाखवला आणि आता सत्तावीस नंबर गटामध्ये अगदी सुट्टा निकाल घेत त्यांनी आता गट पास केलेला. आज गाडीवर चाचा नाही आहे तरी पण गाडीने एकदम सुट्टा निकाल घेतला. म्हणजे बकासूरला मैदान कुठलं आहे, फाटी कुठला आहे, बै जोडीला पैरा कुठला आहे, गाडीवर ड्रायव्हर कुठला आहे याचा कधीही फरक पडत नाही. त्याला एकच कळतं, एकदा का झेंडा पडला की निकाल रेषा गाठायची आणि निकाल घ्यायचा, एवढंच त्याला कळतं. म्हणून त्याला निकालाचा बादशाह सुद्धा आपण वारंवार म्हणतोच म्हणतो. मित्रांनो, मागच्या चार पाच मैदानात जर आपण बघितलं तर बकासूरचं जेव्हा जेव्हा हार होते तेव्हा खूप साऱ्या कमेंट पडतात. काही लोक चुकीच्या कमेंटही करतात, तर लोकांनी त्या कमेंट टाळाव्या खऱ्या अर्थानं. कारण बकासूरला आपण बैलगाडा क्षेत्रातील देव म्हणतो, कारण बैलगाडा क्षेत्राला एका वेगळ्या उंचीवर नेण्यामध्ये जसं प्रत्येक बैलगाडा मालकाचं, चालकाचं, बैलांचं योगदान आहे, त्याच्यापेक्षा जास्त नक्कीच योगदान बकासूरचं आहे. कारण आज bakasur म्हणजे तमाम बैलगाडा शौकीनांच्या गळ्यातील ताईत आहे. त्याच्यामुळं कमेंट करताना का नाही जरा व्यवस्थित कमेंट करायच्या राव प्रत्येक बैलाच्या, म्हणजे इव्हन फक्त बकासूरच नाही तर कुठल्याही बैलाच्या जेव्हा तुम्ही कमेंट करता तेव्हा व्यवस्थितच कमेंट करायचे. कारण काय की प्रत्येक बैल आपला आहे, कारण हे बैलगाडा क्षेत्र आपलं आहे. त्याच्यामुळं नक्कीच आज कशा प्रकारे गाडी पळाली bakasur आणि कन्हैयाची ती कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे काल पायऱ्या सांगितला तेव्हाच मी म्हटलं की नक्कीच गाडी जबरदस्त वेग लागणार गाडीला, आणि तसंच झालं. म्हणजे अगदी सत्तावीस नंबर गटामध्ये सुट्टा निकाल घेत bakasur आणि कन्हैयानं आपलं वर्चस्व राखलं. नक्कीच सेमीला तेवढ्याच पद्धतीनं चांगली गाडी पळावी आणि फायनलला आज गुलालाचा मानकरी bakasur व्हावा आणि त्यानंतर लवकरच तो आपल्याला पुसेगावच्या Hindkesari मैदानामध्ये दिसलच दिसेल आणि तिथला गुलाल पण फिक्स असेलच असेल, बरोबर ना? राम राम, चला.